लोकेश दिवे यांच्या पुढाकाराने चिखली येथे डोळे तपासणी शिबिर. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील चिखली ग्रामपंचायतचे कार्यक्षम सदस्य लोकेश दिवे यांच्या पुढाकाराने चिखली येथे डोळे तपासणी शिबिर घेण्यात आले. चिखली गावातील प्रत्येक नागरिकांना शिबिराची माहिती मिळावी म्हणून लोकेश दिवे यांच्यामार्फत गावात दवंडी तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती दिली व स्वतः संपूर्ण गावात फिरून डोळे तपासणीसाठी यावे व स्वच्छ व सुंदर डोळे कसे राहतील यांचे महत्त्व पटवून दिले. लोकेश दिवे यांच्या प्रयत्नांना साथ देत गावकऱ्यांनी सुद्धा उत्तम प्रतिसाद देत शेकडो नागरिकांनी डोळे तपासून घेतले. तसेच शिबिरामध्ये तपासणी झालेल्या लोकांना 50% कमी किमतीमध्ये चष्मे उपलब्ध करून दिले. त्यामुळे लोकेश दिवे यांची नागरिकांमध्ये काम करणारा मुलगा म्हणून पुन्हा एकदा गावात जोरदार चर्चा आहे. लोकेश दिवे तर्फे गावामध्ये खूप असे समाज उपयोगी कार्यक्रम सुरूच असते. यावेळी शिबिरामध्ये 300 पेक्षा जास्त लोकांनी सहभाग नोंदविला व डोळे तपासणी पूर्ण केली. या कार्यक्रमाचे गावात कौतुक होत असून लोकेश दिवे मित्रपरिवार तर्फे असेच कार्यक्रम भविष्यात सुरू राहतील असे सांगण्यात आले. यावेळी स्वप्नील ठाकरे, मयूर जुमडे, दुर्गेश उमाटे, साहिल वनकर, क्षितिज घायवटे, आकाश वनकर, अभिलाष नागपुरे, शंकर वणकर, प्रदीप बर्डे, सुनील बर्डे यांच्यासह अनेक लोकांचे मार्गदर्शन लाभले व शिबिर यशस्वी झाले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.